Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पुण्यातील धानोरी परिसरामध्ये रविवारी रात्री साडेबाराच्या सुमारास भीषण अपघात झाला. धानोरी येथील पोरवाल रस्त्यावर हा अपघात झालाय. भरधाव वेगात असणाऱ्या एका कारने रस्त्याच्या कडेला थांबलेल्या रिक्षाला जोराची धडक दिली. यात रिक्षात असलेले चौघेजण जखमी झालेत. आरोपी कार चालकाला विमानतळ पोलिसांनी ताब्यात घेतले. तो दारूच्या नशेत असल्याची प्राथमिक माहिती आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रिक्षा चालक हा त्याच्या कुटुंबासोबत आईस्क्रीम खाण्यासाठी थांबला होता. रिक्षामध्ये दोन महिला आणि लहान मुलगी होती. याचवेळी पोरवाल रस्त्यावर एका भरधाव त्यांच्या कारने रिक्षाला जोरदार धडक दिली. जखमी रिक्षा चालकाला तातडीने रुग्णालयात दाखल केला आहे. या घटनेची माहिती मिळताच विमानतळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी कार चालक असलेल्या तरुणाला अटक करण्यात आली आहे. त्याला वैद्यकीय चाचणीसाठी रुग्णालयामध्ये नेण्यात आले. कार चालवताना तो दारूच्या नशेत होता का याची तपासणी केली जाणार आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.